स्वतंत्र आरक्षण मिळालंय, कशाला कुणाच्या ताटातलं घेताय? काहीही कुणालाही विश्वासात घेत नव्हते ते, फक्त एकच फोन यायचा आणि त्यालाच विश्वासात घ्यायचे आणि त्याला शरद पवारच असणार आहे. आणि शरद पवारांनी हा माणूस उभा केलेला आहे, कारण हा सगळ्यांना शिव्या घालतोय. माझं तोंड कुणी गप्प करू शकत नाही.
पण तुम्हाला
अरे हे शेंबड्या लेकरालाही कळेल, मिळून सुद्धा गोंधळ घालायचा, कारण येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये हे हे सगळं काहीतरी माजवण करायचंय फक्त.
याचं नेमकं कारण काय? इतक्या उशिरा का तुम्ही त्यांच्या विरोधात?
नाही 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 तुम्ही माझं बघा, मी त्यांना एक ते दीड महिन्यापासून मी त्यांचा विरोध करते. मी आता नाही, मी माझ्या माझं युट्यूब चॅनल असेल, माझा फेसबुक असेल, मी त्याच्यावर त्यांचा विरोध करते. मला ट्रोल करण्यात येतंय, मी रडतीये ढसाढसा, मी विषाची बाटली घेऊन सोशल मीडियाच्या पुढे बसतीये, फेसबुक पुढं, की मी विष पेल, मला ट्रोल करू नका, माझ्या लेकींना बोलू नका. मला उदयनराजेंच्या सहकाऱ्यांचे फोन येत आहेत, ताई उदयनराजेंना आम्ही तुम्हाला भेटण्याची तरतूद करतोय, तुम्ही इकडे या साताऱ्याला, म्हणजे लोकांची तोंड गप्प होतील. आज छत्रपतींची गादी मला सपोर्ट करायला तयार आहे, परंतु हा माणूस फोन करून एक शब्द बोलत नाही हो, सहानुभूतीसाठी सुद्धा, की कधी काळी या भगिनीने आपल्याला मदत केलेली आहे, खंबीरपणे आपल्यासाठी उभी राहिलेली आहे सोशल मीडियावर. नाही या माणसाचा मला फोन नाही आला किंवा याच्या सहकाऱ्यांचा सुद्धा परत. तुम्ही फक्त याच्या सोशल मीडिया चोवीस तास तुमच्या सोबत होती, तुम्हाला काय मीडिया बोलवायची गरज नव्हती. फक्त एक तीस सेकंद तुम्ही बोला माझ्यासाठी की त्या sangeeta wankhedela का तुम्ही ट्रोल करताय, तिला एकटी समजू नका, बस एवढंच बोला असं म्हणत होते मी. का तर माझ्या मुलींपर्यंत आले, गलिच्छ मी सांगू शकत नाही तुम्हाला, एवढं माझ्या मुलींना बोलण्यात येत होतं, भुजबळचे कार्यकर्ते बोलत होते. परंतु या बाबाचं वक्तव्य असं होतं की मी त्या बाईला सांगितलं नाही बोलायला, कुणीही उठतंय आणि काय उगाच प्रसिद्धीसाठी काहीही करतंय, हे आम्ही हे मी नाही बोलणार आहे, मला आरक्षण महत्वाचं आहे.
तुम्ही आताच कसं आहोत
मुळात मुळात प्रश्न असा आहे की तुम्ही म्हणताय की तुम्ही एक महिन्यापूर्वी त्यांच्या बरोबर होतात. अनेक वेळा जरांगे असं बोललेले आहेत की मी स्वतः समाजाशी बोलतो, सहकाऱ्यांशी बोलतो आणि मगच निर्णय घेतो. पण असं काय झालं एक महिन्यानंतर किंवा एक महिन्यापूर्वी की त्यांनी तुमच्याशी बोलणं टाळलं किंवा समाजाशी ते बोलत नव्हते का, असा तुमचा आरोप आहे?
नाही, अजिबात नाही. हे फक्त कॅमेऱ्यासमोर बोलण्यासाठी होतं. तिथल्या सहकाऱ्यांनी सगळ्यात महत्वाचं बारसकर महाराजांनी त्यांनी सांगितलंय, तुम्ही सगळ्यांनी बघितलंय काल, त्यांनी सुद्धा त्यांच्या मुलाखतीमध्ये त्यांच्या बाईटमध्ये सांगितलंय की काहीही कुणालाही विश्वासात घेत नव्हते ते, फक्त एकच फोन यायचा आणि त्यालाच विश्वासात घ्यायचे आणि त्याला शरद पवाराचा असणार आहे हो, कुणाचा असणार आहे तुम्ही प्रामुख्याने बोलते, शरद पवाराचाच फोन त्या माणसाला चालू आहे.
कोणाचा?
अख्खे आंदोलन जे काही उभारले गेलेत ना, आंदोलनाचा खर्च जो काय आहे ना तो शरद पवारांनीच केलेला आहे. हे येईल कालांतराने, मला माहिती आहे खूप ट्रोल करण्यात येणार आहे मला याच्या अगोदर, आणि मला करतायत, मला काही फरक पडत नाही त्या गोष्टीचं. मी सत्य मांडत असते, मांडत राहणार आणि मांडतीये. माझं तोंड कुणी गप्प करू शकत नाही.
पण तुम्हाला असं का वाटतं की हा सगळा डाव जो आहे तो शरद पवारांनीच आखला गेला होता?
त्यात येस, अहो दिसतंय उघड्या डोळ्यांनी, काय प्रूफ बारसकर महाराजांकडे.
तुमच्याकडे काय प्रूफ आहे का?
आणि सगळ्यात महत्वाचं, पहिलं तुम्हाला एक शब्द सांगते मी, तो विसरून जाईल परत, आणि बोलते मी नंतर की मला का वाटतं ते. कालची बाईट बघितली का तुम्ही जरांगेची? जरांगे बघा, बारसकर महाराजानंतर जरांगे काय बोललाय, हे तर एक दोनच येतो, अजून दहा पंधरा येतील.
आलेले आहेत बाहेर. काय होतं माहिती का, करोडो मराठा समाज त्याच्यासोबत होता, कोण यांना अंगावर घेईल म्हणून लोक घाबरत होते. मला पण सल्ला देत होते की ताई मुलींकडे लक्ष द्या, तुम्ही सिंगल मदर आहे, जाऊ द्या हो, खूप गलिच्छ बोलल्या जाते ताई, तुम्हाला मनस्ताप होतो, तुमच्या भावाला आता तुमची गरज आहे, तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्या. हे मला प्रामुख्याने समाजातले काही विद्वान व्यक्ती सांगत होते, अभ्यासू व्यक्ती सांगत होते, पण मी खरं बोलायला भीत नसते, असू दे काय होईल ते होईल, मी शांत बसणार नाही. का बरं यांना काल सांगण्याची गरज पडली की दहा पंधरा जण आणखी येणार आहे बाहेर? कारण यांचे मत पटलेले नाहीत आणि फुटलेले आहेत सहकारी, आणि ते बाहेर येणार आहेत हळूहळू, बाहेर शंभर टक्के येणार आहे. राहिला विषय की तुम्हाला का वाटते, ज्या वेळेला सर्व पक्षाचे आमदार, खासदार, पुढारी सगळे काही आधी आजी माजी सर्व त्यांना भेटायला गेले होते, यांनी कुठल्याही पक्षाच्या नेत्याला एवढं आवर्जून एवढं म्हणजे नाही का आत्मीयते नाही, कुणालाच उत्तर दिलं नाही, किंवा यांची जी भाषा होती ती अरेरावीचीच भाषा, बरोबर. परंतु शरद पवार गेल्यानंतर यांची भाषा बघा, शरद पवार ज्या वेळेला बोलले नाही मला बसायचं नाही, मला उभं राहून बोलायचं, राज ठाकरे पण बोलले होते, राज ठाकरे पण बसून नाही बोलले हो. मी कुठल्या पक्षाची नाही, पुन्हा एकदा सांगते, फक्त मी जे बघितलं त्याच्यावर बोलतीये. हे यांचे यांचं वक्तव्य जे होतं ना, बाबा साहेबाची काय एनर्जी, साहेबाचीच एनर्जी दिसली का तुला, बाकीच्यांना एनर्जी नव्हती, म्हणजे हे कुठेतरी लक्षात येत होतं. परंतु असं वाटायचं मराठ्यांना आरक्षण भेटतंय ना, मरू दे जाऊ दे, या गोष्टीकडे कानाडोळा करू, असं नाही लक्षात येत नव्हतं. लक्षात येत होतं, परंतु जर फुटल्या गेलो तर नको. एक तर मराठा एवढ्या वर्षानंतर एकत्र आला होता, एवढ्या वर्षानंतर एकत्र आले होते, कुठेतरी एकमत झालं होतं, आणि आता नाही फुटायचंय आपल्याला, मरू दे जाऊ दे असं म्हणून तोपर्यंत त्यांच्या सोबतच होते हो मी. पण ज्या वेळेला काही गोष्टी लक्षात आल्या की हा माणूस फक्त राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यावर ज्या वेळेला गुन्हे दाखल होतात, आंतरवाली सराटीमध्ये दगडफेक करणाऱ्या ज्याच्या घरामध्ये जिवंत काडतूस सापडले, त्याच वेळेला याचा उद्रेक बाहेर निघाला, आमच्या कार्यकर्त्यांना अटक करायची नाही. फक्त तेच राष्ट्रवादी शरद पवाराच्या गटाचेच तुझे कार्यकर्ते आहेत का? पुण्यामध्ये जर बघितले बॅनर कुणाने कुणी लावलेले होते हो? राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी. बरं, या माणसाचा मला याच्यावर जायचं नाही, हिंदू मुस्लिम वगैरे मला याच्यावर जायचं नाही, पण मला मात्र माझ्या छत्रपतींची शिकवण आहे आणि मला ती मांडायची आहे. छत्रपतींनी स्वराज्याची स्थापना, हिंदवी स्वराज्याची स्थापना पुण्यामध्ये केली. या माणसाने पण इथं आल्यावर यांचं स्वागत झालं. यांचं स्वागत कुठं झालं बघितलं असेल मीडियावाल्यांनी? यांचं स्वागत कुठे, त्या काय मस्जिद होती का काय होती ती दर्गा काय होतं तिथं यांचं स्वागत झालेलं आहे. टोपी घालून हे अख्खं पुन्हा फिरलेत ती. काय बाकीचे देव मंदिरं काय बंद होते का यांच्यासाठी? का बरं तिथंच गेलेत मग? का नाही? कारण शरद पवार त्यांचा भक्त आहे ना, हा पण त्यांचाच भक्त आहे. जे शरद पवाराला पाहिजे ते त्या माणसाने केलेलं आहे. प्रामुख्याने या सगळ्या
तुमचं असं थेट म्हणणं आहे का की मनोज जरांगे जे बोलतात, ज्यांची त्यांची जी भूमिका आहे, हे याच्या मागे खरा सूत्रधार कोणी आहे?
शरद पवारच आहे, स्पष्टपणे सांगते मी. त्याच्या मागं फक्त कारण शरद पवाराचा पक्ष संपलेला आहे. शरद पवाराला आता मनोज जरांगेच्या माध्यमातून वोट बँक तयार करायची आहे आणि त्याच्यामुळे हा सगळा काही राडा, हा सगळा काही गोंधळ किंवा हे काय त्यांनी जे नाटक थोतांड केलंय हे सगळं शरद पवार याच्या पाठीमागची जे काय त्याला सुरक्षा चक्र प्रदान केलेलं आहे ते शरद पवार. आणि शरद पवार सांगेल तसंच तो माणूस वागतो, कुणाचंही मत घेत नाही.
बरं, तुम्ही जर शरद पवारांवर आरोप करताय तर दुसऱ्या बाजूला सरकारने त्यांना एक आश्वासन दिलं होतं, मुख्यमंत्री त्यांना स्वतः भेटले होते, याच्यावर तुम्हाला काय म्हणायचं? आता आरक्षण तर दिलं होतं, दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, तरी सुद्धा जरांगे त्यांच्या भूमिकेवर ठाम आहे.
मला सांगा ना, स्वतंत्र आरक्षण मिळालं, काय वावगं काय याच्यामध्ये? स्वतंत्र आरक्षण मिळालंय, कशाला कुणाच्या ताटातलं घेताय? मागणी काय होती? आरक्षण मिळावं, मिळालं ना, अडचण काय आहे मग आता? अरे हे शेंबड्या लेकरालाही कळेल, आरक्षण मिळालंय, स्वतंत्र आरक्षण मिळालंय, टिकणारं आरक्षण मिळालंय. बरं, आता बरेच काय ना लय तज्ञ बोलतायत की टिकणार नाही. का नाही टिकणार बाबा? फक्त महाराष्ट्रालाच लागू केलंय का पन्नास टक्केच्या वर? बावीस राज्यांना पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण लागू झालेलं आहे आणि ते टिकलेलं आहे, घटनाबाह्य आहे, मग आपलं का टिकणार नाही? म्हणजे काय, सगळं मिळून सुद्धा गोंधळ घालायचा, कारण येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये हे हे सगळं काहीतरी माजवण करायचंय फक्त. कारण शरद पवाराचा पक्ष संपलेला आहे आणि शरद पवारांनी हा माणूस उभा केलेला आहे, कारण हा सगळ्यांना शिव्या घालतोय, पण शरद पवाराला कधीच चुकीचं बोलत नाही. अरे त्याच्यामुळेच तर आतापर्यंत आम्हाला आरक्षण भेटलं नाही ना. आरक्षणाचा मारेकरीच तो माणूस आहे, का बरं तू त्याला बोलत नाहीये? का त्याच्या विरोधात एकही ब्र शब्द हा माणूस काढत